ज्या काही शेतकऱ्यांनी आता कांदा पिकाची लागवड केलेली आहे त्यांचा कांदा साधारण आता गोंड्याच्या अवस्थेत आलेला आहे आणि यापुढचं नियोजन मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आता जे आपलं कांदा आहे, कांद्याला पांढऱ्या मुळीसाठी आपल्याला काय करायचं आहे, कोणत्याही चांगल्या ब्रँडचं मायक्रोरायझा येते, जसं की निर्मलचं हे रायझमिका नावाने येते मायक्रोरायझा हे, किंवा कोणत्याही चांगल्या ब्रँडचं आपण ह्युमिक ॲसिड वापरू शकता. ते आपण ह्युमिक ॲसिड पावडर फॉर्ममध्ये सुद्धा वापरू शकता, जे की हे आपण बघू शकता हे ह्युमिक ॲसिड आहे ओरिएंट नावाने, हे ज्याच्यासारखंच चांगल्या ब्रँडचं आपण एक ह्युमिक ॲसिड पावडर फॉर्ममधलं किंवा लिक्विड फॉर्ममधलं अशा प्रकारचं ह्युमिक ॲसिड वापरायचं आहे. हे झालं शेतकरी मित्रांनो पहिली आळवणी आपल्या कांद्याला. आणि आता याच्यानंतर पांढऱ्या मुळीची वाढ झाल्यानंतर जे काही आपलं समजा कांदा पीक आहे त्याला आपल्याला समजा फुटव्यासाठी म्हणा किंवा जास्तीत जास्त आपली ग्रोथ झाली पाहिजे चांगली व्हेजिटेटिव्ह, त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे शेतकरी बांधवांनो, बारा एकसष्ट बारा एकसष्ट हे कोणत्याही चांगल्या ब्रँडचं आपल्याला खत वापरायचं आहे, ज्याच्यात की बारा टक्के नत्र तसेच एकसष्ट टक्के स्फुरद आहे. आणि त्याच्याचबरोबर आपल्याला फॉस्फरस विरघळणाऱ्या बॅक्टेरिया म्हणजे एकसष्ट टक्के जे फॉस्फरस आहे ते विरघळणाऱ्या बॅक्टेरिया येतात, ज्या की फॉस्फरट नावाने येतात. या कॅनव्हसिस कंपनीचं उत्पादन आहे, हे वापरू शकता आपण, किंवा इतर कंपनीचे पी एस बी वापरायचे आहेत, म्हणजे बारा एकसष्ट आणि पी एस बी याची आपली दुसरी आळवणी झालेली होती झाली पाहिजे. आणि शेतकरी मित्रांनो, आता जो कांदा आहे साधारण दीड ते दोन महिन्याचा झाल्यामुळे तो गोंडा अवस्थेत आलेला आहे. तर या अवस्थेत आपल्याला जर थ्रिप्ससाठी म्हणा किंवा फुलकिडे किंवा इतर कोळीवर्गीय कीटकांसाठी आपल्याला जर त्याच्यावर फवारणी घ्यायची असेल तर आपल्याला काय करायचं आहे, जैविकमध्ये हे आपल्याला एक मेटारायझियम येते, मेटारायझियम फवारायचं आहे वरतून आणि तसेच खालून सुद्धा आपल्याला मेटारायझियमची आळवणी करायची आहे. किंवा ज्यांना मेटारायझियम नाही मिळणार त्यांनी काय करायचं आहे, बिव्हेरिया बॅसियाना जे की ब्रिगेड बी नावाने येते कॅनव्हसिस कंपनीचं, ते सुद्धा आपण वापरू शकता. हे आहे बिव्हेरिया बॅसियाना, हे सुद्धा आपल्याला फवारणीतून घ्यायचं आहे आणि आळवणीतून घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, होता असतो गोंडा अवस्थेत जैविकचीच आळवणी करा, जेणेकरून जे आपल्या कांदा पीक आहे त्याच्यावर ज्या मधमाशा आहेत हे क्रॉस पॉलिनेशन साठी जास्तीत जास्त उपयुक्त ठरतात. म्हणून केमिकल जर आपण फवारलेलं असलं तर त्या मधमाशा अट्रॅक्ट न होता रिफ्लेक्ट होतात, म्हणजेच त्या दुसऱ्या पिकावर जाऊन बसतात, आपल्या कांदा पिकावर न बसता. तर शेतकरी बांधवांना अशा प्रकारे आपण फवारणी घ्यायची. आणि त्याचबरोबर आता जी अमावस्या येणार आहे, जवळपास जानेवारी महिन्यात ही आता येणारी अमावस्या आहे, त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, एकोणतीस ते तीस तारखेच्या दरम्यान आपल्याला ट्रायकोडर्मा तसेच सुडोमोनस येते, जे की आपण पावडर फॉर्ममधलं किंवा लिक्विड फॉर्ममधलं वापरू शकता, त्याची आपल्याला आळवणी करायची आहे प्रति एकर एक एक किलोच्या हिशोबात. तर शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे आपण कांद्याचं नियोजन करून जास्तीत जास्त आपलं जे कांदा आहे त्याची जाडी वाढवू शकता. आणि कांदा पीक जे कांदा पीक आपल्याला जास्तीत जास्त हिरवं ठेवण्यासाठी तसेच त्याची सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता भाज भागवून घेण्यासाठी आपल्याला चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट जे की पूर्वा कंपनीचं चिलमिक्स कॉम्बी नावाने येते हे सुद्धा वापरू शकता, किंवा याच्यासारखाच इतर चांगल्या कंपनीचं उत्पाद आपण वापरून आपले जे कांदा पीक आहे त्याची जी कस आहे म्हणजेच त्याची क्वालिटी कायम टिकवून ठेवू शकता. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल कृषी बाबा सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. आले.
होय.